मागील काही भागांमध्ये आपण शिवाजी महाराजांचा आग्रा प्रवास, आग्र्यात पोहोचल्यानंतर घडलेल्या घटना, महाराजांची आणि औरंगजेबाची, औरंगजेबाच्या दरबारात झालेली भेट आणि त्यानंतर महाराजांना झालेली नजरकैद या सगळ्याची माहिती घेतली. आजच्या भागात आपण या प्रसंगाचे समकालीन आणि काही उत्तरकालीन पुरावे काय सांगतात याची माहिती घेऊया. आपण म्हणजे मराठी माणूस शिवाजी महाराजांच्या बद्दल नेहमीच गौरवाने बोलणार आणि म्हणूनच ही सगळी माहिती परदेशी आणि औरंगजेबाच्या दरबारातील समकालीन लोकांच्या नोंदीतून तपासून बघूयात. प्रत्येक वेळी मी जेव्हा या उल्लेखांबद्दल बोलेल त्यावेळी त्याचे स्क्रीनशॉट दिलेले आहेत, ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे, MahaRhushitrian_Tales या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. यातील पहिला उल्लेख इंग्रजांच्या फॅक्टरी रेकॉर्ड्समधून मिळतो. इंग्रज लोक आपल्या भारतातील वखारीतून किंवा फॅक्टरीजमधनं इंग्लंडला इकडे होणाऱ्या सगळ्या महत्त्वाच्या घटना कळवत. त्याचे आज आर्काइव्ह उपलब्ध आहेत. सुरतच्या वखारीतून दिनांक 25 सप्टेंबर 1666 रोजी, म्हणजेच महाराज आग्र्यावरून निसटल्यानंतर साधारण एका महिन्यानंतर पाठवलेल्या रिपोर्टमध्ये सुरतकर इंग्रज शिवाजी महाराजांना ग्रेट रेबल म्हणजेच एक महान क्रांतिकारक असे संबोधतात आणि म्हणतात, महाराज अत्यंत विश्वासघातकी असलेल्या बादशहाने दिलेल्या मोठ्या मोठ्या आश्वासनाच्या जाळ्यामध्ये अडकले. मागील सारे अपराध माफ करून औरंगजेबाने महाराजांना आणि शंभूराजांना मनसब देऊ केली. औरंगजेबाने लेखी दिलेल्या सुरक्षिततेच्या वचनावर विसंबून महाराज आग्र्याला गेले, परंतु दरबारात महाराजांना आवडेल असे वर्तन झाले नाही. ज्या लोकांना महाराज आपल्यापेक्षा कनिष्ठ दर्जाचे समजत होते त्यापेक्षाही खालचे स्थान त्यांना देण्यात आले. ही वागणूक महाराज सहन करू शकले नाहीत. ते खूप रागावले. त्यांनी आपली नाराजी दाखवत आणि आपली जागा सोडून दुसऱ्या खोलीमध्ये गेले. त्यानंतर बादशहाने पाठवलेल्या अनेक सरदार त्यांची समजूत घालू शकले नाहीत आणि त्यांना परत दरबारातही आणू शकले नाही.
महाराज म्हणाले की ते बादशहाच्या कैद्याप्रमाणे नाहीत, ते स्वतः आग्र्याला आले आहेत आणि परत बादशाह समोर येण्यास त्यांनी नकार दिला. पण बादशहाने त्यांना नजरकैद केली. त्यांच्या बरोबरच्या सगळ्या लोकांना हकलून लावले, त्यांच्या भोवती स्वतःचे नोकर ठेवले आणि ते राहत असलेल्या घराभोवती पहारे बसवले. हा वृत्तांत सुद्धा हेच अधोरेखित करतो की शिवाजी महाराज औरंगजेबाच्या लेखी अभयाच्या आश्वासनावर विसंबून आग्र्याला गेले, पण दरबारात त्यांच्या योग्यतेची वागणूक त्यांना मिळाली नाही आणि त्यांनी दरबाराचा त्याग केला. बादशहाच्या अनेक सरदारांनी त्यांना समजवून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते बदले नाहीत आणि नंतर महाराजांना फौलाद खानाच्या नजरकैदेत टाकले गेले. यानंतरचा दुसरा उल्लेख निकोलाव मनुची या प्रवासी लेखक आणि वैद्य याचा आहे. मनुची 1656 पासून 1617 मध्ये म्हणजे त्याच्या मृत्यूपर्यंत भारतात राहिला. तो त्याच्या स्टोरिया दो मोगोर या प्रवास वर्णनासाठी प्रसिद्ध आहे. मनुची याने अनेक मोगल सरदारांकडे तोफखान्याचा अधिकारी किंवा वैद्य अशा विविध पदांवर काम केले. मिर्झा राजांच्या स्वारीच्या वेळी तो तोफखान्याचा अधिकारी म्हणून मिर्झा राजांच्या छावणीत उपस्थित होता आणि तिथेच तो महाराजांना भेटला देखील होता. याचे वर्णनही त्याने करून ठेवले आहे. आग्र्याच्या प्रसंगाबद्दल तो वर्णन करतो. शिवाजी महाराजांना औरंगजेबाच्या दरबारात हजर करण्यात आले, पण त्यांना जे दरबारातील उच्च पद देण्याचे वचन देण्यात आले होते ते न देता त्यांना सर्वात खालच्या दर्जाचे स्थान दिले गेले. औरंगजेबाच्या या वागण्याने महाराज दुखावले आणि त्यांना आपण हे सगळे सहन करत जिवंत आहोत याचाही राग आला. त्यांनी औरंगजेबाला ठामपणे सांगितले की त्यांना दिलेले पद हे त्यांना दिलेल्या वचनाच्या किंवा जयसिंहाच्या झालेल्या कराराप्रमाणे नव्हते. नामदार खान वगळता दरबारात हजर असलेल्या सगळ्या सरदारांना त्यांनी युद्धभूमीमध्ये परास्त केले आहे, ज्यामुळे त्यांच्यापैकी कुणीही महाराजांपेक्षा मोठ्या पदाच्या लायक नाही. यानंतर ते रागाच्या भरात तिथून बाहेर पडले. औरंगजेबाने त्यांना त्यांच्या डेऱ्यात नेण्याचे आदेश दिले आणि त्यांच्यावर पहारेकरी म्हणून त्यांच्या डेऱ्याभोवती 3 रक्षकांच्या तुकड्या तैनात करवल्या.
ही व्यवस्था फिदाई खानाचा राजवाडा त्यांच्यासाठी तयार होईपर्यंत होती. मनुची सुद्धा दरबारातील प्रसंगाच्या आपल्या माहितीला दुजोराच देतो आणि त्याच वृत्तांतातून फिदाई खानाचा राजवाडा किंवा काही उल्लेखांमधून विठ्ठलदासाची हवेली तयार झाल्यानंतर महाराजांना त्यांच्या डेऱ्यातून तिकडे हलवण्यात येणार होते हे सुद्धा आपल्याला कळते. मनुची त्यावेळी मिर्झा राजांच्या बरोबर त्यांच्या छावणीतच होता आणि त्यांच्या रोजच्या उठण्या बसण्यातला माणूस होता, त्यामुळे त्याचा वृत्तांत हा अधिक विश्वासार्ह आहे. तिसरा उल्लेख हा मॉन्श्योर थेवेनॉट या फ्रेंच प्रवाशाचा. हा प्रवासी जानेवारी 1666 मध्ये सुरतेच्या बंदरावर पोहोचला. थेवेनॉट याने मराठा वीरांचे संक्षिप्त चरित्र लिहिण्याचा प्रयत्न केलाय. त्याने आपल्या the travel of Monsieur de Thevenot मध्ये शिवाजी महाराजांच्या बद्दलही लिहिले आहे. थेवेनॉट म्हणतो की इसवी सन 1666 मध्ये औरंगजेब शिवाजी महाराजांचा काटा काढण्याची इच्छा बाळगून होता आणि आपला हा हेतू साध्य करण्यासाठी त्याने आपल्या दरबारातील महाराजांच्या मित्रांच्या मार्फत महाराजांना सर्व प्रकारची आश्वासने देऊन दरबारात बोलवले. दरबारात महाराजांना जी थंडपणाची वागणूक मिळाली त्याबद्दल त्यांनी उघडपणे तक्रार केली आणि औरंगजेबाला सांगितले, तो महाराजांच्या मृत्यूची इच्छा बाळगतो आहे असे त्यांना वाटते. महाराज जरी त्याच्या अभयाच्या वचनावर दरबारात आले असले तरीही ते कुठल्याही बंधनात नाही. शाहिस्ते खानासारख्या त्याच्या सरदारांना त्याने विचारावे की ते काय आहेत आणि त्यांच्या मरणाचा बदला घेणारे लोक सुद्धा असतीलच. औरंगजेबाने त्यांना अगदी आनंदाने मारले असते, पण त्याला माहीत होते की त्याच्या सरदारांपैकी बरेच जण त्यांनी महाराजांना दिलेल्या वचनासारख्याच वचनावर विश्वास ठेवून त्याच्याकडे नोकरी करत आहे. हे सगळे हिंदू सरदार त्याच्या विरुद्ध उठाव करतील अशी त्याला भीती वाटत होती. म्हणजेच थेवेनॉटही दरबारातील घटनेला दुजोरा देतो. या तीन उल्लेखांनंतर आता आपण औरंगजेबाच्या बाजूचे लोक काय लिहून ठेवतात हे पाहूया. शिवाजी महाराजांनी दरबारात केलेल्या पराक्रमाबद्दल साहजिकच औरंगजेबाच्या गोटामध्ये चीड असणार आणि त्याचमुळे ते उल्लेख बादशाही बढाई करणारे आणि महाराजांना कमीपणा देणारे, महाराजांबद्दल अपशब्द वापरलेले असणार हे उघड आहे. बादशहाच्या आशीर्वादाने लिहिलेला इतिहास त्याचा उदो उदो करणाराच असणार हे अगदी उघड आहे.
आलमगीरनामा मिर्झा मोहम्मद काझी याने लिहिलेला एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे. औरंगजेबाला आलमगीरही म्हणत आणि त्याच्याच शासनाच्या पहिल्या 10 वर्षाबद्दल म्हणजेच इसवी सन 1658 ते 1668 पर्यंतचा इतिहास नोंदवणारा हा ग्रंथ आहे. यातील या प्रसंगाचे वर्णन असे आहे. काझी लिहितो, कुमार रामसिंह आणि मुखलिस खान यांनी शिवाजी आणि त्याचा मुलगा संभाजी यांची बादशहाशी ओळख करून दिली. महाराजांनी अत्यंत नम्रपणे बादशाही शिष्टाचाराचे पालन केले. त्यांनी बादशहाला 15,000 मोहरा आणि 6,000 रुपये नजर म्हणून सादर केले. त्यांना बादशहाच्या सिंहासनाजवळील गालिच्यावर योग्य ठिकाणी प्रसिद्ध उमरावांच्या शेजारी उभे राहण्यासाठी जागा देण्यात आली. पुढे तो म्हणतो, बादशहाच्या मनात शिवाजीचे मागील अपराध दुर्लक्ष करून त्याला उपकृत करून परत आपल्या घरी जाण्याची परवानगी देण्याचे होते. पण या दुष्ट माणसाने म्हणजे शिवाजी महाराजांनी आयुष्यभर त्याच्या अज्ञानाच्या जंगलातील जंगली लोकांबरोबर घालवले होते. तो अभिमानाने मातला होता आणि त्याला कधीही शाही दरबारामध्ये उपस्थित राहण्याचा सन्मान मिळाला नव्हता. त्याला शाही दरबाराचे शिष्टाचार माहीत नव्हते आणि काही विचित्र कल्पना करून सम्राटांच्या मोठ्या कृपेला न जुमानता तो काही वेळ उभा राहून एक दृश्य तयार करून एका कोपऱ्यात बसला आणि कुमार रामसिंहाला सांगितले की तो निराश झाला आहे आणि अवास्तव तक्रारी करत राहिला. हे ऐकून बादशहाने शिवाला त्याच्या सिंहासनाच्या जवळ येण्यास अयोग्य मानले आणि त्याला त्याच्या निवासस्थानी पाठवले. त्याला दरबारात जाण्यास मनाई करण्यात आली. त्याच्या मध्यस्थ कुमार रामसिंहाचे शहराबाहेर एक घर होते. शिवाला त्याच्या जवळ ठेवण्याचा आणि त्याची काळजी घेण्याचा आदेश त्याला देण्यात आला. तसेच रामसिंहाला असे आदेश देण्यात आले की प्रत्येक वेळी तो दरबारात येईल त्यावेळी संभाजी जो पंचहजारी मनसबदार होता त्याला आपल्या बरोबर घेऊन यावे. जेव्हा बादशहाला शिवाच्या फसवणुकीची आणि दुष्टपणाची माहिती कळाली, तो पळून जाण्याची शक्यता त्याला वाटली, तेव्हा त्याने शहरातील कोतवाल पुलाद खानाला त्याच्या जागेचे रक्षण करण्याचे आदेश दिले.
म्हणजेच यातील अतिशयोक्ती, बादशाही भक्तीचा भाग आणि शिवाजी महाराजांना वापरल्या अपशब्दांना आपण जर दुर्लक्षित केले तर हा उल्लेख सुद्धा आपल्या माहितीला दुजोराच देतो. यानंतरचा दुसरा उल्लेख खाफी खानाचा आहे, ज्यामध्ये खाफी खान म्हणतो, राजा जयसिंहाने शिवाजीला आश्वासने देऊन त्याची स्तुती केली होती, परंतु राजाला माहीत होते की बादशहाला शिवाजीबद्दल तीव्र भावना आहेत, म्हणूनच त्याने दिलेली आश्वासने जाहीर करण्याचे हुशारीने टाळले. शिवाजीचे स्वागत त्याच्या अपेक्षेप्रमाणे झाले नव्हते. त्याचा 8 वर्षाचा मुलगा संभा याला 5,000चा सेनापती बनवण्यात आले होते आणि त्याचे नातेवाईक नेताजींनाही याच पदावर बढती देण्यात आली होती. पण रिकाम्या डोक्याच्या गर्विष्ठ माणसाला म्हणजे शिवाजी महाराजांना 7,000 सैनिकांच्या मनसबपेक्षा जास्त फायदा अपेक्षित होता. राजाने म्हणजे जयसिंहाने त्याला दिलेल्या आश्वासनानुसार त्याला बहुतेक शाही उपकार मिळाले नाहीत, कारण या दुष्टाच्या कृत्यांमुळे धार्मिक सम्राटांचा मनात द्वेष निर्माण झाला होता. तसेच वाटेत त्याला अपेक्षित असे स्वागतही मिळाले नाही, म्हणून त्याच्यासाठी तयार ठेवलेले वस्त्र, रत्न आणि हत्ती देण्याआधीच त्याने आपला दाखवलं. धूर्तपणे, कपटीपणे लज्जित होऊन लगेचच त्याला नकार दिला. एका कोपऱ्यात जाऊन बसला, स्वतःला जमिनीवर फेकून दिले, जसे बाणाने भोकसलेले किंवा जाळ्यात अडकलेले शिकार. नंतर काही काळानंतर धूर्तपणे कपटाने शुद्धीवर आला आणि त्याने कुमार रामसिंहाकडे तक्रार केली की तो खूप निराश झाला आहे आणि आत्महत्या करण्याच्या उद्देशाने त्याचे शस्त्र हवे आहे. जेव्हा त्याचा अनअनादर पूर्ण वर्तन महाबादशहाला कळाले तेव्हा त्याला कोणताही शाही बक्षीस न देता अगदी थोड्या समारंभात दरबारातून काढून टाकण्यात आले आणि राजा रामसिंहाच्या घराजवळील एका घरात नेण्यात आले आणि कोतवाल पुलाद खानाला कडक पहारा देण्याचे आदेश देण्यात आले. ही माहिती सुद्धा आपल्याला आपल्या माहितीप्रमाणेच माहिती सांगते. यामध्ये मिर्झा राजांनी दिलेली आश्वासने औरंगजेबाला माहिती नसल्याचे सांगून बादशहाची बाजू सावरण्याचा प्रयत्न केलेला दिसतो आणि मिर्झा राजांना दोष लावण्याचा प्रयत्न दिसतो. यानंतरचा तिसरा आणि अतिमहत्वाचा उल्लेख साकी मुस्तेफ खान या दरबारी इतिहासकाराने लिहिलेल्या मासिरे आलमगिरी या औरंगजेबाच्या चरित्रात मिळतो. या वर्णनातही महाराजांच्या बद्दल असेच अपशब्द वापरले गेलेले आहेत, कारण महाराजांना हे सगळे लोक आपला सगळ्यात मोठा शत्रू मानत होते. महाराजांनी दरबारात केलेले कृत्य जे त्यांच्या दृष्टीने अगदी अयोग्य होते, त्यामुळे त्यांनी जागोजागी शिवाजी महाराजांना असे अपशब्द वापरलेले आहेत. यातून त्यांचा राग आणि त्यांची अगतिकता दिसून येते. या सगळ्याकडे दुर्लक्ष केले आणि फक्त वर्णनातील माहितीकडे लक्ष दिले तर महाराजांना योग्य ठिकाणी उभे केले होते, पण ते स्थान महाराजांना त्यांच्या योग्यतेचे वाटले नाही, म्हणून त्यांनी आपली नाराजी उघडपणे प्रकट केली, असेच या वर्णनातून दिसून येते. शिवाजी महाराजांना शाही दरबारात चांगली वागणूक मिळेल असे आश्वासन मिळाले होते, पण वास्तवात मात्र आग्र्यात पोहोचल्यापासून महाराजांचा वारंवार अपमान करण्यात आला आणि शेवटी औरंगजेबाच्या दरबारात मिळालेल्या वागणुकीमुळे महाराजांच्या सहनशक्तीचा बांध फुटला. त्यांच्या सैन्याने ज्या सरदारांना नमवले होते अशा काही सरदारांच्या उपस्थितीत सभागृहात त्यांना तुच्छतेने वागवले जात होते. त्यामुळे महाराजांनी आपल्या भावनांना वाट करून दिली आणि महाराजांच्या शिवगर्जनेने संपूर्ण दरबार हादरून गेला. महाराजांचे हे वर्णन अर्थातच औरंगजेबाला आवडले नाही. काही लेखकांच्या मते संतापाच्या भरात शिवाजी महाराज त्यांचे भान हरपून बसले, काही काळ खाली बसले. तर काहींच्या मते त्यांनी अचानक परवानगी न घेता बादशहाचा दरबार सोडला, जिथे त्यांचा अपमान झाला होता. काहींच्या मते त्यांना दिलेली वागणुकीमुळे ते इतके संतापले की त्यांनी आपले जीवन संपवण्याचा विचार करून स्वतःचा घात करण्यासाठी रामसिंहाकडून शस्त्र मागितले आणि ते उद्गारले की त्यांना अपमानापेक्षा मृत्यू पसंत आहे. यानंतर त्यांनी सिंहासनाकडे पाठ फिरवली आणि ते अचानक सभागृहातून बाहेर गेले. यावरून असे दिसून येते की दरबारात महाराजांनी कोणताही दगाफटका करू नये म्हणून त्यांना दरबारात शस्त्र घेऊन जाण्याचीही परवानगी दिली नव्हती. इतिहासातील नोंदी लक्षात घेता औरंगजेबाने दरबारातील या झालेल्या प्रसंगानंतर महाराजांना कधीही न भेटण्याची काळजी घेतली. त्याला पक्की खात्री होती की महाराज त्याच्या जाळ्यात अडकले होते आणि ते अगदी सुरक्षितपणे बंदिस्त झाले होते.
आता त्यांच्या सुटकेची कोणतीही आशा नव्हती. सिद्दी फौलाद खानाचे रक्षक रात्रंदिवस दक्षतेने महाराजांच्या आणि त्यांच्या साथीदारांच्या प्रत्येक कृतीकडे लक्ष ठेवून होते आणि त्यामुळे तो निर्धास्त झाला होता. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.